yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पंढरपुरात चौथ्यांदा येणार महापूर, उजनीतून मोठ्या प्रमाणावर विसर्ग.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील काही तालुक्यांना अक्षरशः पावसाने झोडपून काढलंय. यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. Solapur शहर तसेच दक्षिण Solapur आणि उत्तर Solapur तसेच अक्कलकोट या तालुक्यात अतिवृष्टी झाली. बार्शीत देखील प्रचंड पाऊस झाला. त्यामुळे या भागातील नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले असून शेती उद्ध्वस्त झाली आहे. अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. असे असतानाच आता पुन्हा एकदा भीमा नदी काठाला चौथ्यांदा पुराचा फटका बसणार आहे. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरण तुडुंब भरलं असून या धरणात 109% म्हणजे 122 टीएमसी एवढा प्रचंड पाणीसाठा साठवण्यात आला आहे. आणखी 2 दिवस येलो अलर्ट जाहीर केल्यामुळे उजनीतून आज सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणावर पाणी सोडणे सुरू केले आहे. सकाळी 8 वाजल्यापासून 60,000 क्युसेक्स वेगाने तर 8:45 वाजल्यापासून 75,000 आणि 9:15 वाजल्यापासून तब्बल 1 लाख क्युसेक्स वेगाने भीमा नदीत पाणी सोडण्यात आले आहे. रात्रीत हे पाणी पंढरपुरात पोहोचणार आहे. त्यामुळे पंढरपूरसह भीमा नदीकाठच्या सर्व गावांना या पुराचा फटका बसणार आहे. नीरा नदीचे पाणी तसेच सीनेचे पाणी देखील भीमा नदीला मिसळत असल्यामुळे दक्षिण Solapur आणि त्याखालील गावांना या पुराचा मोठा फटका बसेल आणि हे जीवघेणे संकट कधी संपेल अशी प्रार्थना प्रत्येक जण करू लागला आहे. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, 19 नाल्यांवरील अतिक्रमणे काढताना अडथळा आणणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार. Solapur शहरात रविवारी मध्यरात्री देखील झाला पाऊस. शहराच्या विविध भागांतील ड्रेनेजच्या पाण्याचा निचरा होईना, नागरिक हैराण. पाऊस कधी संपणार याची सर्वांना चिंता. Solapur शहरातील अवंतीनगर येथील शेळगी नाल्यात वाहून गेलेल्या रिक्षावाल्याचा शोध लागेना. आज पुन्हा शोधकार्य सुरू राहणार. अतिवृष्टीचा Solapur शहरातील 20,000 घरांना फटका, तर ग्रामीण भागात अतिवृष्टीमुळे सुमारे 57,000 हेक्टर पिकांचे नुकसान, जिल्हा प्रशासनाचा अंदाज. अक्कलकोट तालुक्यातील निमगाव हत्तीकणबस चिक्कहळी सलगर भोसगा हा रस्ता केंद्रीय मार्गनिधीतून 19 कोटी 48 लाख रुपये खर्चून केला जाणार. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून टेंडर प्रसिद्ध.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Barshi शहर आणि तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. बेलगाव, मांडेगाव, ताडस, सौंदणे, शेलगाव या गावांना तुफान पावसाचा फटका. लोणी काळभोर येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे पुणे Solapur हायवे पाण्याखाली. 1 ते 4 जानेवारी दरम्यान साताऱ्यातील शाहू स्टेडियममध्ये होणाऱ्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड. 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना बुलढाणा मोताळ्याचे तहसीलदार हेमंत पाटील अँटी करप्शनच्या जाळ्यात. मुंबईत अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. घाटकोपर स्टेशन परिसरात पाणी साचायला सुरुवात. दादरसह लोअर परळ परिसरात जोरदार पाऊस. मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटे उशिराने, हार्बर रेल्वेची वाहतूक 15 ते 20 मिनिटे उशिराने, तर पश्चिम रेल्वेची वाहतूक 5 मिनिटे उशिराने. वडाळामध्ये मोनोरेल ठप्प. मुंबईला रेड अलर्ट जारी. रस्ते वाहतूक कोलमडली. वाहनांच्या लांबच लांब रांगा. पुढचे 4 तास महत्वाचे. राज्यात पावसाने धरला पुन्हा जोर. मुंबई, पुण्यात मुसळधार, तर मराठवाड्यातील अनेक ठिकाणी संततधार. Maharashtra चे नवे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी घेतली शपथ. मुख्यमंत्री, मुख्य सचिव तसेच महत्वाचे मंत्री हजर. शरद पवार नाशिकमध्ये म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाशी माझा काडीचाही संबंध नाही. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात 8 वाघ आणण्यासाठी केंद्र सरकारचा हिरवा कंदील. ताडोबा, अंधारी आणि पेंच प्रकल्पातून 8 वाघ होणार जेरबंद.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribac plywood, Action, Tisa, Bailo, HD, HMR, MDF आदी नामांकित कंपनीचे प्लायवूड, तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
एकही नकली व्यक्ती ओबीसीमध्ये येणार नाही, नोंदी असणाऱ्यांनाच प्रमाणपत्र मिळणार. विरोधकांच्या आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पुनरुच्चार. सातारा हिल हाफ फिल्म मॅरेथॉनला प्रचंड प्रतिसाद. देशभरातून 8000 स्पर्धक, 21 किलोमीटरचा टप्पा पूर्ण. आशिया क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर 7 गडी राखून विजय. हा विजय भारतीय सैन्यदलाला समर्पित. कर्णधार सूर्यकुमार यादव याचे सुतोवाच. पाकिस्तानला हरवल्यामुळे 26 महिलांचे कुंकू परत आले का? संजय राऊत संतापले. कालचा क्रिकेटचा सामना फिक्सिंग, 1.5 लाख कोटीचा जुगार, सरकारवर गंभीर आरोप. खडकवासला धरणातून मुठा नदीत विसर्ग वाढवला. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
Kia, movement that inspires.
माजी मुख्य निवडणूक आयुक्त SY Qureshi म्हणाले, राहुल यांच्या आरोपांची चौकशी व्हावी. निवडणूक आयोग अपमान करत आहे. SIR म्हणजे मधमाशांच्या पोळ्यात हात घालण्यासारखे. झारखंडमध्ये नक्षलविरोधी कारवाईत मोठं यश. हजारीबागच्या करांडी गावात सुरक्षा दलांसोबतच्या चकमकीत 3 नक्षलवादी कमांडर ठार. वक्फ दुरुस्ती कायदा प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम सुनावणी. आता UPI पेमेंटद्वारे 10 लाखांपर्यंत रक्कम पाठवण्याची सुविधा झाली सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पश्चिम बंगाल आणि बिहारच्या दौऱ्यावर. कोलकात्यात 16व्या संयुक्त कमांडर परिषदेचे करणार उद्घाटन.